जय महाराष्ट्र पब्लिक, जय शिवराय. मी प्राची तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की आमच्या गावात महापूजा आहे सत्यनारायणाची, तर त्याची सगळी लगभग लगभग सगळी तयारी चालू आहे. आता मीही तयार झाली आहे आणि आता आम्ही वरती चाललो आहे. आता आरती झालेली आहे मला वाटतं. सकाळी पूजा जेव्हा चालू होती तेव्हा मी वरती गेले होते थोडंफार, तेव्हाही शूट केलं होतं. सो मी ते पुढे पुढे तसं तसं टाकेन, पण आता आम्ही महाप्रसाद वगैरे हळदी कुंकूपर्यंत तिथेच असू. सो ते तुम्हाला सगळं बघायला भेटेल आणि गाव आमचं कसं असते इथली पूजा वगैरे ते सगळं तुम्हाला पाहायला भेटेल. सो स्टे ट्यून. आणि आमचं सगळ्यांचं रेडी होऊन वगैरे झालं, आता आम्ही थोड्या वेळास वरती जाऊ. आणि इथे आहे दीदी. हाय दीदी, खूप छान दिसतीये. आणि मी सगळ्यांची तयारी तुम्हाला दाखवते. इकडे गौरी, गौरी इकडे, सानू, गौरी इकडे, मोठे मम्मी छान अशी रेडी झालेली आहे. इकडे आहे मम्मी, मम्मी मम्मी पण छान अशी रेडी झालेली आहे. आता आम्ही चाललोय वरती आणि कसं काय ब्लॉग जातोय तर आपण बघूया. तर सकाळी इथे होतो हा सुरू व्लॉग. तर इथे मी जेव्हा येत होते तेव्हा तयाऱ्या चालू होत्या, पूजाही चालू होती त्यावेळेस आणि राहिली सुरलेली कामं चालू होती. हे आहे श्री उत्वेश्वर मंदिर तुर्भे खुर्द, म्हणजे आमच्या गावातील पाटील घराण्याचं मंदिर आहे हे. आणि आमच्या गावात वेगवेगळ्या भावक्या आहेत. आणि हे आहे आमच्या पाटील घराण्याचं मंदिर, श्री उत्वेश्वर मंदिर तुर्भे खुर्द पाटील घराणे. इथे पूजा चालू होती जेव्हा मी शूट करायला गेले होते. हे असं आहे आमच्या मंदिरातील गाभारं. मंदिराच्या मागच्या साईडला जेवणाची तयारीसुद्धा चालू होती. आणि सांगायला खूप छान वाटतं की पंचक्रोशीत पाटील घराणे ही सगळ्यात मोठी भावकी आहे. ज्या दिवशी पूजा असते त्या दिवशी सकाळी चित्रकला स्पर्धासुद्धा असते. इथे चालू होती चित्रकला स्पर्धा. आता आम्ही निघालोय वरती मंदिरात जाण्यासाठी आणि प्रत्येक वेळेस आमचं गोंधळ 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 जो आजही उडालेला आहे. घाई घाई गडबड गडबड गडबड. सो आता पटकन चाललो आहे आम्ही, कारण की आरती थोडीफार भेटेल. येस. हो घेतलाय. इकडून जायचं.
अरे एक काहीतरी सांगा. आणि झगा मगा माझ्याकडे बघा नुसतं चालू आहे इथे विषय. गगरी घातले गगरी. इकडून इकडून.
माझा मोबाईल घेतलेला नाहीये.
आरती झाल्यानंतर सगळे एकमेकांना भेटतात, सगळे एकमेकांशी बोलतात आणि खूप दिवसांनी भेटल्यामुळे गप्पा गोष्टी रंगतात, त्यामुळे हे खूप छान वाटतं. आणि इथे सगळे थांबले होते दर्शन घेण्यासाठी.
दर्शन झाल्यानंतर, महाआरती झाल्यानंतर दुपारी 1 वाजता जेवण पडतं आणि इथे पहिली पंगत पडली होती. पहिली दुसरी पंगत ही पाटील घराण्यामध्ये पाहुण्यांचीच पडते. आले होते मी घरी जेवण घेऊन, कारण की आई बाबांना खाली बसायचा थोडा प्रॉब्लेम आहे, सो ते घरी व्यवस्थित कम्फर्टेबली जेवतील. सो आम्ही तेच घेऊन आता घरी आलेलो आणि आता परत पुन्हा एवढं चाललो आहे, कारण की आम्हाला जेवायचं आहे. आणि इकडे दीदी पण आहे माझ्यासोबत आणि दीदीने आपल्यासोबत. इथे सालाबादप्रमाणे आपल्या कुलदेवताला एक नारळ द्यायचा असतो पूर्ण घरातून, सो तेच देणं चालू होतं. हो, इकडे बघा सगळ्यांनी, सगळे सगळे दिसतात. बाहेरच्या गावची पाहुणी व गावातील पाटील घराणे सोडून जी काही पाहुणी होती त्या सगळ्यांचं जेवण झालेलं होतं. आणि त्यानंतर तिसरी पंगत जी पडली होती ती भावकीतील महिलांसाठी पडली होती आणि भावकीतले लोक फक्त राहिले होते जेवणासाठी. सो ही तिसरी पंगत पडली होती ज्यामध्ये आम्ही बसलेलो.
भात, डाळ, भाजी, पुरी, बटाट्याची भाजी आणि एक लाडू असं हे ताट होतं. महाप्रसाद होता. 1 ते 3च्या मध्ये झालं होतं जेवण आणि त्याच्यानंतर कार्यक्रम 4 वाजता जो सुरू झाला तो म्हणजे श्री उत्वेश्वर मंदिर पाटील घराणे हळदी कुंकू समारंभ आणि तो सुरू झाला होता 4 वाजता आणि त्याचमध्ये खेळ पैठणीचा सुद्धा होता. सो तेही खूप मज्जा आली, ते तुम्हाला पुढे दिसेलच. आणि पैठणीचा जो खेळ होता त्याच्यामध्ये 3 लकी कुपन्स काढले होते. पहिला, दुसरा, तिसरा, 3 लकी कुपन्स काढले होते आणि त्यातून ज्याचं कुपन नंबर येईल त्याला ती पैठणी अशी भेटेल असं काही तो कार्यक्रम होता. आणि येस, त्यालाही सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं, ते तुम्हाला दिसेलच पुढे.
स्वागत केलंय. धन्यवाद, welcome. या आजीला पैठणी साडीचा लकी ड्रॉ पडायला आजीने मोठा आई एक मिनिट, एक मिनिट, इकडे या, इकडे या, इकडे या. या आईचं स्वागत करायचंय आमच्या महिला मंडळातर्फे. आणि या आईला पुढे या जरा, इकडे या, इकडे या, इकडे. आईला सर्वांना तोड नका. या आईचा कुंकू बघा, कुंकू बघा किती भाग्यवान आहे. म्हणून यांना लकी ड्रॉची साडी मिळालेली आहे. लक्षात ठेवा, आपल्या सर्व महिलांना विनंती करतो, हे कुंकवाचं खूप महत्व आहे. तर ह्या आईला ही पैठणी साडीचा पहिला लकी ड्रॉ मिळालेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून आईचं स्वागत करायचं. आणि मी विनंती करतो आमच्या भगिनींना, सौभाग्यवती कविता काशीनाथ उतेकर यांच्या हस्ते हे या आईला आपण ही साडी, पैठणी साडी प्रदान करणार आहोत. तिचा तरी स्वीकार करायचा.
नाव सांगा त्यांचं.
आई, तुमचं नाव सांगा. चंद्राबाई रामचंद्र उत्तेकर यांना पैठणी साडीचा या ठिकाणी ड्रॉ मिळालेला, लकी ड्रॉ, आणि त्या लकी ठरलेल्या, विजेता ठरलेल्या. धन्यवाद आमच्या उत्वेश्वर पाटील आणि महिला मंडळातर्फे या आईचे कौतुक आणि अभिनंदन. धन्यवाद. त्याचप्रमाणे कुणी महिला मंडळीने आता उठू नका. ज्या महिला मंडळीला नंबर भेटलेला आहे त्या तिथंच बसून राहा. हा नंबर पुढे आपण कंटिन्यू करणार आहे. 3 साड्या होतील या ठिकाणी. ठीक आहे, धन्यवाद आईला. आणि ज्या ज्या भगिनींना आता नंबर दिलेला आहे आणि हळदी कुंकूचं वाण मिळालं आहे त्या महिला ह्या ठिकाणातून बाजूला उभ्या राहू शकतात किंवा हा गेमचा ह्या.
जसा पहिला लकी ड्रॉ आजींना भेटला तसाच दुसरा आणि तिसरा सुद्धा लकी ड्रॉ काढण्यात आला. इथे दुसरा कुपन कोड काढण्यात आला, लकी ड्रॉ.
त्यानंतर हा शेवटचा तिसरा लकी ड्रॉ काढण्यात आला आणि असा झाला होता खेळ पैठणीचा. त्यानंतर लगेच संध्याकाळी 6 वाजता होता हरिपाठ आणि हरिपाठाला आम्ही गेलो होतो. सो हा आहे असा पुढचा व्हिडिओ.
सो असा होता हा ब्लॉग त्या दिवशीचा. हरिपाठ झाला, त्यानंतर कीर्तनसुद्धा होतं, पण कीर्तनाला जायला काही पॉसिबल नाही झालं. सो त्यानंतर मी वेगळं असं काही शूट नाही केलं. आणि मग रविवारी म्हणजे शनिवारीच महापूजा होती आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी रविवारी आम्हाला इकडे मुंबईला रिटर्न यायचं होतं. सो वेगळं असं काहीच शूट नाही केलं, फक्त एक गाडीतून जाताना क्लिप घेतली आणि बस. हाच होता ब्लॉग त्या दिवशीचा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट डाऊन सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि बाय.